कसं आहे सांगा, सुरुवात आहे, त्यामुळे मी काय म्हणत होतो, एक बेसिक आपण घ्यायचं, 2-3 महिने शिकल्यानंतर मग नंतर पुढचं एक 10-1 हजारचं असं घ्यायचं असं विचार.
बरोबर ना, पण तुम्ही हे Business ERP घेतलात ना सर, तर त्याच्यात तुम्हाला एकदम इझी आहे.
हां.
तुम्ही ते 2-4 दिवसात पुरं सॉफ्टवेअर शिकता. ते सॉफ्टवेअर ओपन करा, सांगतो मी तुम्हाला की लक्षात येईल.
बरोबर. मी Business ERP open करू?
हो, ओपन करा.
तुम्हाला इथे टीम व्ह्यू मधून ऍक्सेस देऊ काय मी?
हो, माझा कनेक्टेड आहे तुमचा, दिसतोय.
हा, ओके ओके, मी देतो.
हो हो
Business ERP open केलाय.
हो, कंटिन्यू करा. तेच तुम्हाला मी सांगतोय, स्टेप बाय स्टेप बघतोय आणि त्याप्रमाणे. ओके, इथे क्रिएट कंपनीला क्लिक करा.
चालेल चालेल.
वरती उजवीकडे आहे बघा क्रिएट कंपनी,
क्रिएट कंपनी.
किंवा F3 button. हे काय, हे बघा, किंवा F3 button दाबा.
हा, हे दाबू, क्रिएट न्यू कंपनी
हो हो हो.
दाब.
ओके, इथे तुमच्या शॉपचं नाव टाका.
नुसतं शिवम कामत म्हणून घालतो.
ओके, एंटर एंटर मारत या, एंटर एंटर मारत या. इथे ॲड्रेस टाका तुमचा शॉर्टमध्ये.
काय GST काय? हा, ॲड्रेस घालू,
हो, ते तसंच, बाकी काय चेंज करून. हो, ॲड्रेस टाईप करा. बस, एंटर एंटर मारत आहे. तिथे स्टेट टाका तुमचं, महाराष्ट्र घ्या इथे. ओके, एंटर मारा, एंटर मारा आणि एक इथे खाली एक मोबाईल नंबर टाका, मोबाईल नंबर टाका स्टेटच्या खाली.
मोबाईल नंबर घालू.
बस. आणि नाही नाही, तो का आपण चेंज पण करू शकतो.
अरे नाही ना, लागणार बिगणार नाही ना तो?
आणि क्रिएट कंपनीला क्लिक करा. बस, खाली बघा क्रिएट कंपनी ऑप्शन आहे, क्लिक करा ना माऊसने. ओके,
ओके ओके दाबू.
होय, ओके, जस्ट झाली कंपनी क्रिएट. एंटर मारा. पासवर्ड 1 टाका, 1.
डायरेक्ट वन टाकू काय?
हो, Direct direct 1 टाका.
User name?
तर युजर नेम मध्ये 1 टाका ना.
ओके.
हो, युजर नेम 1 पास.
टाकलं.
हा, ते पण घालवा, ते पुढे आहे ते टाईप केलं घालवा ना, AME आहे ते. हा, डायरेक्ट 1 टाका, एंटर मारा, पासवर्ड पण 1 टाका आणि एंटर एंटर मारा दोनदा. ओके, बस झाली कंपनी. आता इथे हे बघ, हे आपलं बिझनेस ERPचं हे होम पेज आहे.
चालेल.
ओके ओके, इथे आयटम ऍड करण्यासाठी इथे बघा, डावीकडे बघा, उजवीकडे आयटम नावाचं एक ऑप्शन, आयटम्स म्हणून बटन आहे बघा, त्याला क्लिक करा.
बरोबर. हा हा,
आयटम्स आहे त्याला
डाव्या बाजूला आहे म्हणता.
उजवीकडे बटन आहेत बघा उजवीकडे.
होय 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 होय.
हा, त्याच्या उजवीकडे सेकंड ऑप्शन आहे आयटम्स.
आयटम आहे.
हा, इथे आता न्यू बटनला क्लिक करा ऍड करण्यासाठी. इथून हे प्रोडक्ट्स ऍड करायचे. ओके, इथे प्रोडक्टचं नाव,
म्हणजे आपण जे जे विकणार आहोत ते.
बरोबर, येस, जेवढे आहेत ते. इथे प्रोडक्टचं नाव टाईप करा.
ओके ओके.
हे सॉफ्टवेअर हे सगळे कॅपिटल टाका, सगळे कॅप्समध्ये टाका.
हा,
कॅपिटल कॅप्सला ऑन करून ठेवा.
ओके.
बस खाली टॅक्स वगैरे लावायचं, एंटर मारा. हे झाले टॅक्सला, इथे टॅक्स वगैरे समजून घ्या, समजून घ्या, घाई करू नका.
हां हां हां.
हे बघा इथे त्याचा टॅक्स जर लावायचा असेल तर टॅक्स लावू शकता 5%, 12%, की नाही लावायचं असेल तर टॅक्स फ्री ठेवायचा.
हां. हे कसं करू शकतो?
ते का दिलंय ना हो समोर, खाली दिलंय ना.
टॅक्स फ्री करा. खाली आहे ते. Okay, last option.
हो, ते सिलेक्ट करा.
हां हां हां.
जर परचेस बिलाप्रमाणे तुम्हाला समजणार 5% आहे, 12% आहे, 18% आहे, त्याप्रमाणे लावायचा आणि नसेल तर टॅक्स फ्री टाकायचं.
ओके ओके ओके. बरोबर बरोबर. हां हां हां.
ओके, लावा लावा, एक काहीतरी सेट करा तिथे.
लक्षात आलं.
ओके, मारा एंटर. नंतर इथे खाली तुम्ही कंपनी वगैरे मॅनेज करू शकता, कोणत्या कंपनीचा प्रोडक्ट वगैरे आहे, ग्रुप, कॅटेगरी, ते ॲड करणार प्लस बटनला ॲड करून तुम्ही ॲड करू शकता.
हां. बरोबर.
ओके,
हां
त्याच्यानंतर एंटर एंटर करत परचेस रेट वगैरे टाका. इथे पीसेसच येईल युनिट, एंटर मारा.
हां
ओके, एंटर मारा, एंटर. इथे परचेस रेट आणि सेल रेट,
हां हां.
एक सेल रेट टाका तिथे काहीतरी, विक्रीचा रेट किती रुपयाने विकणार.
बरोबर.
बस सेव्ह करा
काय
वरती.
डायरेक्ट सेव्ह दाबू?
हो, सेव्ह दाबा, बरोबर. असे तुम्ही मल्टिपल प्रोडक्ट ॲड करत जाऊ शकता. ओके करा त्याला. ओके, हे क्लोज करा.
क्लोज डायरेक्ट दाबू ना?
हो, हे पण क्लोज,
हे आपलं प्रत्येक आयटम असं आपल्याला हे करावं लागेल, आयटम मध्ये यायला पाहिजे, होय ना?
बरोबर. हो, एकदा क्लोज करा ते पण. आता परत आयटम लिस्टला क्लिक करा, बघा तिथे आयटम ॲड झालेला असणार आपल्या एक लिस्टमध्ये, तो बघा.
बरोबर.
ओके,
हे आपल्याला प्राइस बीट चेंज करायचे असतील दररोजचे तर आपण करू शकतो.
हो करू शकता. इथे डबल क्लिक केलं की लगेच ते एडिट होणार.
बरोबर बरोबर.
इथे बघा, तिथे प्राइस वगैरे तुम्ही चेंज झाली, बरोबर, येस.
हा, म्हणजे तिकडे केलं की लगेच चेंज झालं.
ओके, हे पण क्लोज करा.
हां हां.
आता ह्याच्यात सेल बिल बनवणं पण एकदम सोपं आहे बघा. तिथे आयटमच्या खाली बघा सेल ऑप्शन आहे.
ते म्हणजे हा. ओके.
ओके, न्यू ला क्लिक करा.
एखादा कस्टमर आला आणि तर तो न्यायला आला तर आपण असं हे करू शकतो.
हो, असं इकडनं सेल बिल बनवायचं त्याचं, एंटर मारा. ओके, इथे हो, इथे आता नवीन कस्टमर ऍड करण्यासाठी प्लस बटनला क्लिक करायचे, प्लस.
नाव बिव घालून.
ओके, हा इथे नाव टाका, तुमचंच नाव टाकलं ते चालेल.
प्लसला. हा.
हे कस्टमरचं इथे लेजर बनणार,
बरोबर बरोबर.
इथे सगळी माहिती टाकायची काय पाहिजे ती, आणि सेव्ह बटनला क्लिक करायचं.
हां हां. हां. फोन नंबर आणि सगळं येईल तिथे.
हो हो, तिथे ऍड झाले बघा पार्टी, त्याला क्लिक करा.
बरोबर. ही कस्टमरवर. ओके.
हो, एंटर एंटर मारत या, या एंटर एंटर मारत.
एंटर. का इथे लिस्ट आली बघा, इथे सगळ्या प्रोडक्टचे तुमची लिस्ट येणार.
आयटम.
ओके, तो सिलेक्ट करा.
हां, म्हणजे
नावाने सर्च पण करू शकता. तर सी वाला न होता आयटम त्यामुळे घेतला. आता इथे क्वांटिटी टाका, टाका इथे 10 क्वांटिटी टाका.
बरोबर.
ओके, एंटर एंटर मारत या.
हां. त्याच्या इकडनं पण आपण प्राइस चेंज करू शकतो ना?
हो हो, रिअल टाइम पण चेंज करू शकता.
होय, होय.
कोणाक बाबा 58 करूच्या, 65 करूच्या, तुमचं तुम्ही करू शकता.
बरोबर, बरोबर.
ओके, येस.
लगेच चेंज करू शकतो, बरोबर.
आणि इकडे पण F3 मारून ना तुम्ही नवीन प्रोडक्ट इथून पण बनवू शकता आपल्या सॉफ्टवेअरमध्ये, ह्या सॉफ्टवेअरमध्ये.
हां.
सपोज नवीन आहे इथले इथे, हो इथे हे बघा, इथे दिलेलं आहे बघा F1 edit, F3 new,
F3 दाबायचं डायरेक्ट? Okay, okay. होय, होय, होय.
F3 मारा बघा, तिथले इथे तुम्ही प्रोडक्ट नवीन बनवू पण शकता या सॉफ्टवेअरमध्ये.
बरोबर.
आता लॅपटॉप असणार, हा मग फंक्शन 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 दाबून करा.
तरी माझं दाबलं तिथे साउंडचा ऑप्शन येतोय.
FN button आहे ना, ते दाबून धरा आणि नंतर F3 दाबा तर होणार ते, कारण तुमचं लॅपटॉप.
होय, होय, होय. FN दाबून. ओके, आलं, आलं, आलं.
हा इथे टाका एक दुसरा प्रोडक्ट बनवा एक.
बरोबर.
ओके, बाकी तो GST 0% करा आणि सेल रेट टाका फक्त, सेल रेट, आणि सेव्ह बटनला क्लिक करा. ओके, तो आला बघा चॅनल, सी चॅनल. ओके, टाका क्वांटिटी टाका, बस एंटर एंटर मारत द्या.
बरोबर, बरोबर.
ओके, हे बघा असे दोन प्रोडक्ट ऍड झाले बघा आपले, आणि टोटल हे 64,000 रुपये बिल झालं बघा आपलं.
बरोबर. होय, होय.
ओके, सेव्ह बटनला क्लिक करा.
होय, होय, होय. कशावर?
वरती सेव्ह बटन आहे ते का, हा
सेव्ह? सेव्ह केलं. हां.
ओके करा, येस म्हणा.
मग येस दाबू.
हा, आणि प्रिव्ह्यूला क्लिक करा. ह्याच्यात तुम्हाला फुल पेज, हाफ पेज, हो ते का खाली ऑप्शन आहे प्रिव्ह्यू.
प्रिव्ह्यू. हां. हो, दाबलं, दाबलं.
हा ओके, हे बघा असं बिल दिसणार तुम्हाला.
ओके. हां, हां, हां.
हे आता ना विदाउट GSTचं बिल आहे, त्याच्यामध्ये बाकी फॉर्मॅट पण आहेत बघा.
बरोबर. होय, होय.
हे बिल डायरेक्ट कस्टमरला व्हॉट्सअपला पण पाठवू शकता याच्यामधनं तुम्ही. हे बघा फुल पेज पाहिजे फुल पेज, हाफ पेज पाहिजे हाफ पेज.
हां, हां, हां.
आणि
ही सिस्टम आपल्याला मार्कमध्ये मिळणार नाही म्हणतात ना तुम्ही?
हे आता एवढं जे इझी आहे बघा आयटम ऍड करणे वगैरे, तुम्हाला काही डोक्याला काही हेडेकच झाला नाही बघा, एकदम काहीच केलं नसणार तुम्ही, एकदम युजर फ्रेंडली वाटलं असणार तुम्हाला.
हां, हां, हां. बरोबर. त्यात आपलं सेल किती झालं किंवा काय असं आपल्याला कळू शकतंय काय किंवा कसं काय किती काय झालं ते?
होय तर, हो हो हो, आता बघा ते दाखवतो तुम्हाला सगळे रिपोर्ट आहे, प्रॉफिट अँड लॉस वगैरे सगळं समजतं तुम्हाला.
ओके.
हे बघा, हे आता GSTचं पाहिजे असं GSTचं पहिले येणार डायरेक्ट कस्टमरला तुम्ही व्हॉट्सअपला पाहिजे.
हां. बरोबर.
हे बघा इथे नंबर टाकला असेल, इथून डायरेक्ट व्हॉट्सअपला पण सेंड करू शकता.
कस्टमरचा नुसता नंबर टाकला तरी WhatsAppवर जातं?
हो हो हो, कस्टमरचा इथे आपण ते कस्टमरचं नाव बनवलं ना मगाशी,
हां, हां, हां. तेव्हा नंबर घ्यायला पाहिजे.
हा तिथेच वन टाइम टाकून ठेवायचा, मग इथे टाईप करत बसायची गरज नाही प्रत्येक वेळी.
बरोबर.
ऑटो ऑटो जाईल माझ्या मते ते एंटर दाबलं का.
हो हो, येस येस, ऑटोमॅटिक जाणार एंटर दाबल्यावर. ओके, बघ
ते चांगलं आहे, जर क्रेडिट बिडिट कुणाचं असेल तर चांगलं आहे.
एकदम सोपं आहे सॉफ्टवेअर. आता मी बऱ्याच कस्टमरना जे नवीन आहेत ना, अमयला पण आता हेच द्यायचं आहे नवीन, त्याचं एक काहीतरी अजून एक शॉप चालू करायचं आहे नवीन जागेत तिथे.
हम्म, हम्म. हा हा, बरोबर.
आणि हे बघ, हे सगळे ऑप्शन आहेत बघा, sale, purchase, sale return, purchase return, sale order, कोटेशनचा पण ऑप्शन आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये कोटेशन नाही भेटणार
हा. कशामध्ये? हा, त्याच्या मार्कमध्ये, बरोबर.
बेसिक. हो, त्याच्यामध्ये नाही भेटणार, याच्यामध्ये ते पण आहे, कोटेशन पण बनवू शकता.
बरोबर.
आणि हे बघा, ते तुम्हाला डेली रिपोर्ट वगैरे आहेत ना,
हम्म, हम्म,
डेली रिपोर्ट आहे बघा, डेली हा सेल समरीमध्येच हा बघा, इथे आयटम वाईज प्रॉफिट आणि बिल वाईज प्रॉफिट. इथे आलात ना तुम्ही, तर आजच्या दिवशी आपण किती बिल मारला ते बघा.
हम्म, हम्म, हम्म.
हे आपण प्रमोदचं बिल मारलं होतं, ओके, 64,000चं बिल.
बरोबर.
परचेस रेट टाकला नाही, त्यामुळे तुमची इथे कॉस्टिंग आली नाही. ती टाकली का तुमचं प्रॉफिट पण तुम्हाला समजतं ऑटोमॅटिक.
बरोबर. बरोबर.
आणि ते तुम्ही मंथली, क्वार्टरली कसंही काढू शकता. इथे टू अँड फ्रॉम मध्ये फक्त डेट टाकायची.
हा हा हा.
ओके, ते प्रॉफिट. बाकी तुम्हाला डेली हिशोब हिशोब इथे हे मेन तुम्हाला सेल लागतं, परचेस लागतं, okay, sale order, purchase order, बाकी परचेस रिटर्न, सेल रिटर्न, आणि तुम्हाला कोटेशन वगैरे लागलं तर, कोणाला एस्टिमेट द्यायचं असेल तर.
हा. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट पेमेंट रिसिप्ट वगैरे हे आहे सगळं. आणि याचं पूर्ण ट्रेनिंग वगैरे सगळं आमच्याकडून भेटणार तुम्हाला स्टेप बाय स्टेप.
हा हा.
आणि बाकी हे सगळे रिपोर्ट पण आहे.
ते किती दिवसात, तरी किती दिवसात पूर्ण ट्रेनिंग होईल ते?
ट्रेनिंग एकदम सोपं आहे सर. तुम्हाला प्रत्येक टॉपिक एक एक तुम्हाला कशी एंट्री मारली ती समजली का झालं.
हा.
प्लस त्याचा व्हिडिओ पण आम्ही तुम्हाला बनवून देणार, म्हणजे एंट्री कशी मारायची तीच बघून तुम्ही रिपीट अँड रिपीट करू शकता.
बरोबर. चालेल. हे आपण एक आता मी जर हे केलं, आता मला जर तुम्ही हे केलं, गाईड केला, तर आता मला जर आणखी एक कोणतरी मी ठेवला आणि त्याला जर हे इन्फॉर्मेशन द्यायची असेल तर तुम्ही परत हे करू शकतात का?
हां हां, हो करूया. आणि मेन म्हणजे कसं, तुम्ही पण शिकून घ्या ना, आणि तुम्हाला व्हिडिओ पण बनवून दे.
मी शिकून घेतोच ना, तर मला पण एवढी आयडिया नाही त्याची, थोडंफार मी मला पण कळलं बरं.
हां हो, नाही आता तुमचा कोण स्टाफ असेल ना त्यांना पण शिकूया, काय विषय नाही.
हा, तेच म्हणतो.
हो हो हो, ट्रेनिंग देऊया, काय विषय नाही.
बरोबर.
हो.
आम्ही कसं आता ते हाताचं बिल कच्चं बिलच करतो ना, त्यामुळे ह्याचं आम्हाला एवढं हे वापरता नाही जात.
अच्छा, बरोबर ना. हे सॉफ्टवेअर घेतलात ना सर तुम्ही, सॉफ्टवेअर तुम्हाला एकदम इझी.
हा.
मेन म्हणजे तुमचं सगळं आधी पुरा कंट्रोल राहतो बिझनेसवर तुमच्या. किती स्टॉक आहे, कोणाची उधारी किती आहे, काय किती आहे, सगळं हे समजतं तुम्हाला month wise, A to Z.
बरोबर.
Day to महिन्याचा कशाला, दिवसाचा दिवसाला समजणार तुम्हाला.
बरोबर. त्या बँक बिंक पण आपण लिंक करू शकतो ना, म्हणजे कोणी चेक आणला काय आणला तर पण त्याच्यात काय टायपिंगचा ऑप्शन सगळं असणार ना?
हो हो, इथून नाही बघा, अकाउंटमधून तुमचे बँकेचे अकाउंट तुमचे हे होणार, ऍड करू शकताय ह्याच्यामधून.
बरोबर.
आणि कोणी तुम्ही कोणाला चेक दिला तर चेकची एंट्री मारू शकता.
हा हा. बरोबर.
कोणाची चेकचं आलं तर ते पेमेंट हे करणार, आणि कस्टमरचं लेजर पण मेंटेन होणार त्याच्यामध्ये.
हा.
म्हणजे कोणाची, हो हो हो, म्हणजे कोणाची उधारी असेल का असेल, महिन्याभराचं कोणाला स्टेटमेंट काढून द्यायचं आहे की आउटस्टँडिंग काढून द्यायचं आहे.
बरोबर. सेल परचेस सगळं करू शकतो. हम्म.
सपोज कोणाचं आउटस्टँडिंग असेल तर इथे आला तर तुम्हाला उधारीची सगळी सिंगल क्लिकवर तुम्हाला लिस्ट भेटणार.
बरोबर.
हे बघा, प्रमोदचं आहे 64,000 रुपये, सगळी लिस्ट भेटणार तुम्हाला.
बरोबर.
फक्त महिना टाकायचा, डेट टाकायची कधीपर्यंतची होईल ती सगळी लिस्ट भेटणार.
हा हा हा.
हो,
बरोबर. हा. हे हा, काय म्हणता?
असे आहे. बोला बोला. हे आहे एकदम युजर फ्रेंडली वापरायला वगैरे, आणि तुमचा नवीन स्टाफ पण तुम्ही पण एकदम इझिली यूज करू शकता.
हम्म.
आणि मोठं काही कॉम्प्लिकेटेड नाही आहे आणि सगळे फीचर्स पण आहेत तुम्हाला लागणार.
बरोबर.
मेन म्हणजे
हम्म, हम्म.
तुम्ही स्टेप बाय स्टेप
हे डेबिट क्रेडिट बिडिट सगळे ऑप्शन असतील माझ्या मते ना?
सगळेच आहे. डेबिट आहे, डेबिट म्हणजे आपले कस्टमर, डेटर्स, क्रेडिट म्हणजे सप्लायर, सगळे आहेत त्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि मेन म्हणजे नवीन युजरला आणि शिकायला इझी आहे हो. तुम्ही आता तुम्हाला टॅली घ्यायला सांगितलं, टॅली तुम्ही वापरू शकत नाही, कारण तुम्हाला टॅलीचा अकाउंटिंगचा बेस पाहिजे थोडा तरी
बरोबर.
असं. त्यामुळे हा, त्यामुळे हे तुम्हाला एकदम युजर फ्रेंडली आहे बघा.
कॉमर्स रिलेटेड थोडं तरी पाहिजे.
ऑपरेटिंग याची हे बघा ना सर, याची ऑपरेटिंग आणि ह्याचं वर्किंग स्क्रीन एकदम इझी आहे ना.
हम्म, हम्म. बरोबर.
एकदम युजर फ्रेंडली सॉफ्टवेअर बनवलेलं आहे, जेणेकरून ज्यांना आता मी नाही वाटत त्यावर्षी मागच्या ऑर्डर दोडामार्गला पण एक सॉफ्टवेअर बसवलं हेच.
हम्म.
तिकडे बांद्यात त्या देसाईंकडे पण एक बसवलं, हल्लीच एक एजन्सी चालू केल्याने.
बरोबर. खंयसर हो?
त्यांचं नाव काय, एक नाव काहीतरी बरंच आहे त्यांचं, देसाई. ह्या तुम्ही आता इकडे आयटम मध्ये
हे आणि आपल्या काय तो आता ह्योच हेका आणखी काय तुम्ही पासवर्ड बिसवर्ड काय माका दितलात काय?
नाही सध्या तरी हो, लायसन तुमका येतला ना. हा काय हो, कोणाचं रिक्वेस्ट इली?
कसली?
एक एक मिनिट, तुमची ना आमची इली. हे बघा, होच तुम्ही आयटम लिस्ट मध्ये जाऊन ना
हा. हा.
इकडे तुम्ही हे प्रोडक्ट ऍड करून घेऊ शकता, सगळे प्रोडक्टचे नाव वगैरे.
बरोबर. त्याचं काहीतरी लायसन बिसन असतला ना काहीतरी म्हणजे ह्या करू?
हो हो, लायसन येतला, तर लायसन येतले तुमच्या नावाचं, ऍक्टिव्हेट होतला तुमच्या नावात, लायसन की येतली.